नमस्कार, गुड मॉर्निंग, जय मल्हार. आज होती 2026 सालची पहिली पौर्णिमा आणि मी आज निश्चय केला होता की मला जायचं आहे खंडोबा पाली या ठिकाणी. तर सकाळ सकाळी लवकर मी आवरलं, तर आमच्या शेजारच्या आजींचं पण आवरलेलं होतं, त्या देवपूजा करत होत्या. आणि पालीला जायची ओढ अशी लागली होती की मी टू व्हीलर घेऊन घरातून निघालो. माझं सगळं सकाळ सकाळी लवकर आवरून आंघोळ पाणी करून मी खंडोबाच्या दिशेने निघालो. तर वाटेत हे मला एक दोन अपघातसुद्धा पाहायला मिळाले. असं म्हणतात की पौर्णिमा असल्यानंतर थोडंसं सावधानीनं वाहनं चालवावी लागतात. तर या बस ड्रायव्हरचं असं डोकं मानायला पाहिजे, कारण गाडी पूर्ण एका बाजूनं झुकलेली असूनसुद्धा हा असा निवांतपणे 100च्या स्पीडनं गाडी घेऊन चालला होता.
अरे उतरा खाली त्यांनी आता.
आम्ही रस्त्याला थांबून लोकांनी त्यांना खाली उतरण्याची विनंती केली, पण खालीसुद्धा कोण उतरायला तयार नव्हतं.
बघा की निवांत बसल्यात.
आणि बघतो तर काय, तिथंच पुढच्या बाजूला डाव्या बाजूला त्याच ठिकाणी एक ट्रक हे उलटा पडला होता. म्हणजे मुळात कारण असं की ती जागा म्हणजे फ्लायओव्हरचा उतार होता. फ्लायओव्हरवरून उतरल्या उतरले दोन्ही पण अपघात झाले होते. आणि त्या ठिकाणी आम्ही थांबून बऱ्याच ठिकाणी फोटो वगैरे काढले तिथं आणि मदतही करण्याचा प्रयत्न केला. ट्रकचा ड्रायव्हर निघून गेला होता. नंतर तो व्यवस्थित झाला होता सगळं. आणि बसवाल्यांनी सुद्धा नंतर बस पुढे घेऊन बाजूला घेऊन नंतर त्याचं काम करून ते संध्याकाळपर्यंत निघून गेले. ह्या छोट्या मोठ्या व्हिडिओंची रील बनवून टाकली आणि मी पोचलो पालीमध्ये. तर पालीमध्ये गेल्यानंतर यात्रेचा आमचा दुसरा दिवस, म्हणजे यात्रा थोडक्यात झालीच होती. आणि या दिवशी आसपासच्या गावातील लोक देवांचे जे पालख्या असतात त्या पालख्या आल्या होत्या खंडोबाच्या रायाच्या भेटीला. तर त्या अशा वाजत गाजत बैलगाडीमधून पालख्या, काही पालख्या खांद्यावरून होत्या. अशी भव्य अशी मिरवणूक चालू होती. हां, लोकांची गर्दी कमी होती, पण भक्ती मात्र डबल होती. मी या ठिकाणी असंच चालत चालत थोडासा पुढं गेलो आणि पुढं जाऊन नदीच्या पाण्यामध्ये हातपाय धुवून नंतर देवाच्या दर्शनाला गेलो. हां, त्या ठिकाणी मी व्हिडिओ बनवला नाही, कारण काय झालं त्या ठिकाणी बऱ्याच महिला वर्गसुद्धा आवरायचं चालू होतं. सकाळ सकाळी यांचे कपडे धुवायचे, कोण आंघोळ करत होतं वगैरे, त्यामुळे मी त्या ठिकाणी शूटिंग करणं थोडंसं चुकीचं वाटलं. तर अशा प्रकारच्या सासन काट्या वगैरे त्या ठिकाणी वाजवत आल्या होत्या. आणि त्या ठिकाणी वाजवणाऱ्या वादकांसुद्धा अशी चुरस लागली होती की ते बेभान होऊन वाजवत होते. तेव्हा असं नाही की तिथं गर्दी बघूनच ते वाजवतील, गर्दी आहे का नाही तो विषय नाही, पण देवासाठी म्हणून ते पूर्ण बेभान होऊन ताशा ढोल ताशा वाजवत होते. अशा त्या ठिकाणी बऱ्याच सासन काट्या देखील होत्या, पाठीमागे पालख्या होत्या, बैलजोड्या होत्या. सगळं हे पाहण्यासारखंच होतं खरं तर. हे बैलजोड्यासुद्धा अशा खूप सुंदर आणि सांभाळलेल्या होत्या. हे बैलगाडीचे नक्षीकामसुद्धा एकदम जबरदस्त आहे. पूर्ण असं सागवान लाकडाचं काम केलेलं होतं. या ठिकाणी हे मामा रांगोळी काढत होते आणि त्या ठिकाणी दोघं तिघं जण शूटिंग पण करत होते. त्यांनी कशा कशा रांगोळी काढल्या. खरं तर या पाठीमागपासून रांगोळी काढत आलेले होते.
पाठीमागं सुद्धा यांनी अशा प्रकारे रांगोळ्या काढलेल्या आहेत आणि इथून पुढं मंदिरापर्यंत पण त्याच्या पालखीच्या पुढं रांगोळ्या काढत चालू होते. असे याप्रमाणे छत्र्या होत्या देवाच्या, त्या फुलाने पूर्णपणे सजवून घेतल्या होत्या. आणि या पालखी स्टीलची पालखी दिसते तशी लाकडी पालख्यांचा माल असतो आणि या ठिकाणी स्टीलची सुद्धा एक पालखी होती. प्रत्येक पालखीवर त्या त्या गावाचे नाव लिहिलेलं होतं, कोणत्या गावची पालखी आहे ती. माझ्या मते या पालख्या तिथं टेम्पोमधून पोचले असतील आणि मग तिथून त्यांना नेलं असेल आणि जवळच्या पालखीच्या आहेत त्या चालतच आल्या असतील. आणि इथं हे नदीचं पात्र आहे आणि तिथून पुढं मी काय शूटिंग केलं नाही, कारण तुम्हाला कारण माहितीच आहे. तिथून मी परत आलो खंडोबाच्या मंदिरामध्ये. मेन गेटमधून हा व्हिडिओ घेतला. शिखराचं दर्शन घेतलं की संपूर्ण प्रवासाचा थकवा निघून जातो. खरं तर सकाळ सकाळी जास्त थकवा येत नाही, पण प्रवाससुद्धा एक ताण असतोच, तर त्यातून पूर्णपणे असं मन मोकळं होतं आणि एवढा प्रवास केल्याचं सुद्धा एक समाधान मिळून जातं. ह्या ठिकाणी असं आत आल्यानंतर उजव्या बाजूला हे छोटं मंदिर आहे आणि या बाजूला आपल्याला पूर्ण मोठ्या खंडोबारायाच्या मंदिराचं दर्शन घडतं. तिथं पुढं नंदीदेव आहेत आणि खाली इथं मोठा पितळेचा कासव आहे. इथून मुखदर्शन घेण्याचा मी प्रयत्न केला, पण मुखदर्शनसुद्धा जरासं अवघडच होतं, कारण आपल्यावर देव थोडेसे नाराजच वाटले मला. पूर्ण मुखदर्शन झालं नाही आणि कॅमेऱ्यामध्ये सुद्धा खंडोबारायाचं तोंड दिसलं नाही, थोडंसं बाजूला, कारण पुढं भक्तमंडळी आतमध्ये होते आणि एका पालखीचं पूजन चालू होतं. एक जी पालखी होती भेटीला आली ती त्या ठिकाणी पुढे गेल्यामुळं तिथं कोणत्याही प्रकारे पुढे जाता येत नव्हतं. आणि अशा प्रकारे वर्षाची सुरुवात ही मस्तपैकी खंडोबारायाच्या दर्शनाने झाली. भेटू पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.